आंबेडकर आपण जे म्हणतो ते खरंच आहे. आणि आज मी इथे पोहोचू शकते तर कोणी इथे पोहोचू शकतं त्यांच्यामुळे, त्यांचा विसर नाही. आणि त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे, मला आणखीन दहा किंवा म्हणा शंभर म्हणा तशा गोष्टी उभ्या करायच्या आहेत त्यांच्यासाठी, तरच ते अभिवाद म्हणजे अभिवादन होईल, त्यांच्यासाठी वंदना होईल. फक्त फोटोला हार घालून ती जबाबदारी संपणार नाही आहे. आपल्याला विश विशेष कार्य आपल्या हातून घडणं ही काळाची गरज आहे, आपल्या महाराष्ट्राची गरज आहे. तरच आपण पुढे जाऊ, नाही तर आपला समाज मग परत कुठे जाईल वर्णाश्रमाच्या पूर्ण you know caste सिस्टीममध्ये परत ते जातीवादी विचार, परत हे मागे हे पुढे हे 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 ते, हे विभाजन जे होत आहे ना ते कुठेतरी पुसून निघालं पाहिजे. आणि जिथे विकास होईल तिथेच ते मला वाटते पुसून निघेल. कारण की कारण की सगळ्यांना काय वाटतं की माझी मुलं शिकावीत, पुढे जावीत, त्यांचं ते सगळं तिकडे लक्ष केंद्रित झाले ना, बाकीचे विषय मग आपोआप मागे पडतात आणि ते विषय आपल्याला त्यांना जोडून द्यायचे.
धन्यवाद मॅडम.